सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरात त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं शहरात ठिकठिकाणी शुभेच्छा फ्लेक्स लावण्यात आले होते. काल त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती कोपरगाव शहरात मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. मात्र रात्रीतून धारणगाव रोड परिसरातील त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचे दोन शुभेच्छा फ्लेक्स फाडलेल्या अवस्थेत दिसून आल्यानं कोपरगाव शहरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी भीमसैनिकांनी कोपरगाव बंद करत रस्त्यावर ठिय्या देत सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीही असाच एक शुभेच्छा फलक फाडल्याची घटना ताजी असतानाच आज दोन शुभेच्छा फलक फाडण्यात आल्यानं सकल आंबेडकरी समाज संतप्त झाला असून पोलिसांनी या आरोपींचा तपास लावून त्यास कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी होताना दिसत आहे. आज सकाळी फ्लेक्स फाडल्याची वार्ता सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली व कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं गोळा होऊन गाव बंदची हाक दिली व त्यानंतर सर्व गाव शंभर टक्के बंद करण्यात आले. तसेच बस आगारात जाऊन बसही बंद केल्या. तर एक जमाव साईबाबा कॉर्नर येथे जाऊन नगर मनमाड रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलंय. काही वेळानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून त्या जमावाला शांत करत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान बॅनर फाडणाऱ्या आरोपीला पोलिसांनी शोधून अटक करावी यासाठी भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी ठिय्या दिला आहे. यावेळी व्यापारी महासंघाकडूनही सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात सर्वत्र चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवला असून आरोपींचा शोध घेण्याचं काम पोलीस करत आहेत. या घटनेनं कोपरगाव शहरासह तालुक्यात तणावाचं वातावरण आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
पालन शंभर ते एकशे एक टक्का करतो. नाही, ऐका एक मिनिट.
आम्ही थांबतो, मागं झालं तुम्ही सांगितलं आम्ही थांबतो. आता एक नाही, किती बॅनर फाडले गेले? तीन बॅनर. अस्तित्वाचा प्रश्न आहे. एक टाइम आम्ही आई बापाला नाही मानणार, कोणाला? आई बापाला नाही मानणार, पण या आई बाबापेक्षा वरचे आमचे. त्यामुळे कोपरगाव बंद झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा आरोपी भेटला पाहिजे. आरोपी जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत गाव बंद राहणार म्हणजे राहणार. त्यात शंका नाही.
अनेक जातीवाद्यांना जर असं वाटत असेल तर आंबेडकर अनुयायामध्ये गट तट भरपूर गट आहे असं जर कोणत्या जातीवाद्यांना वाटत असेल तर आज जाहीर सांगतो, आमच्या बापाचा नाहीचा विषय आल्यावर आमच्यात कोणताच गट नाही. आम्ही एकत्र लढू आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत गाव बंद राहील.
रिक्वेस्ट आमची पूर्ण केली असती, फॉलोअप घेतला असता, ही गोष्ट आज होत नाही. आरोपीला वाटलं उपोषण करते, निवेदन देते, निघून जाते, त्याच्यावर काही ऍक्शन करते नाही, म्हणून हा प्रकार आज हा झालेला आहे. सर्व माता बहिणींच्या सर्वांच्या मन दुखवले गेलेलं आहे. आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. कोपरगावाने हा निर्णय दिला पाहिजे. विशेष म्हणजे आम्हाला व्यापारी संघाने आम्हाला पाठिंबा दिला. आमच्या पाठीमागे आमचा समाज पूर्ण उभा आहे, कारण सगळ्या सवलती सगळे लोक घेत असेल तर फक्त आंबेडकरी समाजानेच उभं राहायचं का? हा सगळे सगळे सगळ्यांनी आमच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. माता रमाईच्या लेकींना न्याय भेटलाच पाहिजे आणि आरोपीला आम्ही काय करायचं ते शासन आम्ही देऊ. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी आज चोवीस तासाच्या आत आम्हाला निर्णय दिला पाहिजे, आरोपीचा शोध लावला पाहिजे. आज जर आम्ही जर गप्प बसू तर पुढे परत असे कंटक हे समाज म्हणजे घातक प्रकार पुढे अजून उद्भवत राहतील. त्याच्यासाठी आज प्रशासनाने हा निर्णय घेतलाच पाहिजे, योग्य दिशा आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढी प्रशासनाला विनंती आहे.
रोज सकाळी सात वाजता पोलीस स्टेशन, रात्री दहा वाजता पोलीस स्टेशन, एक वाजता पोलीस स्टेशन. आता तपास करत्या, आता फुटेज मिळालं, ट्रक होती, माणूस होता, याच्यात काही सापडलं नाही. आता एक मिनिट ऐकाय, दोन मिनिटं दोन मिनिटं थांब ना.
पोलीस प्रशासनाने त्या दिवशी जर ऍक्शन घेतली असती तर आज आपल्याला रस्त्यावर पळायची वेळ आली नसती. आता मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, तुमचा ऍडिशनल एस पी आल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि आता आमच्या मित्राने सांगितलं, ज्यावेळेस बाबासाहेबांच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळेस गट नाही, पक्ष नाही, राज्य नाही, काहीच नाही, त्यावेळेस फक्त आंबेडकर अनुयायी राहतील. जोपर्यंत याचा तपास लागत नाही आमच्या इज्जतीला हात घालणाऱ्याला आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात घ्या. कोपरगावात वाटत असेल आता बरेचसे लोक आहे शांततेत वारकरी घेतो आम्ही, याचा अर्थ आम्ही गांडू आहे असं नाहीये, कारण आम्हाला पण अस्मिता आहे, आम्हाला पण इज्जत आहे.
शुभम बोल.
आज बाबासाहेबांच्या अस्मितेकरता ज्यांनी केलेला आहे हा तपास मी सांगतो एस पी आल्याशिवाय कुठल्याही महिला उठणार नाही, कुठेही उठणार नाही. जय भीम, जय भारत.
पुन्हा घडल्यामुळे आम्ही समस्त व्यापारी महासंघ या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत, तीव्र निषेध करीत आहोत. कोपरगाव हे अत्यंत खूप वर्षापासून अत्यंत गुण्यागोविंदाने व्यापारी व सर्व राजकीय सामाजिक संघटना एकोप्याने नांदत असलेलं एक उत्तम गाव आहे. या कोणत्याही आपल्या समझोत्याला गालबोट लावण्याचा ज्या कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला असेल त्याला त्वरित अटक करावी अशी मागणी महासंघाच्या वतीने व आपणा सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाकडे करतो. आपल्या तीव्र भावना आमच्या सर्व व्यापारी बांधवांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. पोलीस प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करणारच आहे. आपण हा मोर्चा मोर्चाला गालबोट लागू नये म्हणून आपण आपल्या मागण्या सनदशीर मार्गाने मांडाव्या. तोडफोड दगडफेक ही न करता आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तुमच्या भावनांशी सहमत आहोत याची ग्वाही देतो आणि आपण हे आपलं आंदोलन शांततेच्या मार्गाने आपण हे चालवावं असे आपल्याला विनंती करतो. सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की या बाबत पोलीस प्रशासनाचं निवेदन येईपर्यंत आपापली दुकाने बंद ठेवावी आणि या तुमच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत याचा आम्ही.